नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी सर्वात स्वस्त शेतजमीन, तेही सातारा जिल्ह्यातील ही सर्वात स्वस्त शेतजमीन तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे फक्त 1 लाख रुपये प्रति एकर प्रमाणे. हो, आपण बरोबर ऐकलाय, 1 लाख रुपये प्रति एकर प्रमाणे ही शेतजमीन मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका. मी आपला दोस्त आणि चॅनल होस्ट मिस्टर JM संधी आपल्या या नवीन एपिसोडमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या sanadi property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही नवीन व्हिडिओ येतात ते त्वरित आपल्याला पाहता येतील आणि अशा सुंदर शेतजमीन आपल्याला विकत घेता येतील. त्यामुळे मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स आम्ही 10 दिवस आधी टाकत असतो, त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार आहात. त्याचबरोबर जे छोटे प्लॉट आहेत 10 गुंठे, 20 गुंठे किंवा 1 एकर, याचे व्हिडिओ आम्ही यूट्यूबवर टाकत नसतो. त्याचे व्हिडिओ आम्ही टेलिग्रामवर प्रीमियम व्हिडिओ म्हणून पब्लिश करत असतो. त्यामध्ये आपण तो व्हिडिओ पाहून आपल्याला जर छोटा प्लॉट विकत घ्यायचा असेल तर आपण त्याद्वारे घेऊ शकता. त्यामुळे आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण त्वरित जॉईन व्हा. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपण पाहणार आहोत ती आहे सातारा जिल्ह्यातील आणि सातारा शहरापासून फक्त 40-42 किलोमीटर अंतरावरती ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आणि खूप सुंदर अशी संपूर्ण सपाट आणि थोडीफार नॉर्मल उतार अशी ही शेतजमीन आहे आणि संपूर्ण मातीची शेतजमीन आहे. लाल मातीची अशी सुंदर शेतजमीन, कोणत्याही पद्धतीच्या लागवडीसाठी अशी योग्य अशी ही शेतजमीन आपल्याला उपलब्ध झालेली आहे. आणि ती किंमत म्हणजे फक्त 1 लाख रुपये. हो, आपण खरं ऐकलंय, 1 लाख रुपये प्रति एकर प्रमाणे ही शेतजमीन आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि इतका स्वस्त प्लॉट आपल्याला परत मिळणार नाही.
मित्रांनो, या शेतजमिनीला जो रस्ता आहे तो कच्चा रोड आहे, खडीकरणाचा रोड आहे आणि डांबरीपासून फक्त 300 मीटर अंतरावरती ही शेतजमीन आहे. रस्ता आहे, लाईट आपल्याला या शेतजमिनीपासून थोडे खांब टाकून आपल्याला लाईट आणावी लागेल किंवा सोलर पॉवर योजनेचा आपण इथे वापर करू शकता. पाण्यासाठी म्हणाल तर बोर पाडू शकता, विहीर पाडू शकता, पाणी आपल्याला इथे मिळून जाईल. कारण याला कोयनेचं बॅकवॉटर असणाऱ्या ह्या गावाला लागून ही शेतजमीन आहे. म्हणजे कोयना धरणाचं बॅकवॉटर या गावाला असल्यामुळे आपल्याला पाण्याचा स्रोत जमिनीमध्ये चांगला भेटणार आहे. त्यामुळे आपण इथं बोरला किंवा विहिरीला आपल्याला पाणी चांगलं भेटून जाईल. त्यामुळे आपण बोर आणि विहीर पाडून आपण पाणी इथे घेऊ शकता. मित्रांनो, असा प्लॉट तोही इतका संपूर्ण सपाट मातीचा प्लॉट 1 लाखात मिळतोय. त्यामुळे या सुवर्णसंधीचा फायदा घ्या. त्वरित आपल्या sanadi property टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट विकत घ्या आणि इतका सुंदर प्लॉट परत मिळणार नाही. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते 13 एकर आहे आणि सिंगल सातबारा असलेली अशी ही शेतजमीन आहे. आणि सदरची शेतजमीन ही वर्ग 2 या प्रकारची आहे. भूगोलाधार वर्ग 2 असणारी अशी ही शेतजमीन आहे. त्यामुळे मित्रांनो, या शेतजमिनीला लवकर व्हिजिट करा. इतका स्वस्त प्लॉट वर्ग 2चा आणि तोही फक्त मिळतो 1 लाख रुपये प्रति एकर. त्यामुळे मित्रांनो, या प्लॉटला नक्की व्हिजिट करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट विकत घ्या. आणि खूप सुंदर असा प्लॉट जो कोणत्याही आपल्याला शेतीसाठी उपयोगाचा आहे. आणि या ठिकाणी थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे आपण इथे स्ट्रॉबेरी शेतीसुद्धा करू शकणार आहे किंवा इतर कोणत्याही फळबाग लागवड आपण इथे करू शकणार. खूप सुंदर असा प्लॉट, व्ह्यू चांगला आहे. अशा मे महिन्याच्या कडाक्याच्या उन्हामध्ये सुद्धा इथे थंडगार हवा आहे, थंडीचं असं वातावरण आहे. त्यामुळे मित्रांनो, महाबळेश्वरसारखं फील आपल्याला इथे येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फार्म हाऊससाठी सुद्धा ही शेतजमीन अगदी उत्तम आहे. खूप सुंदर असा व्ह्यू आहे. त्यामुळे या शेतजमिनीला व्हिजिट करा आणि हा शेतजमिनीचा प्लॉट विकत घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला sanadi propertyच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi property तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त 20 दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त 20 दिवसात, तोही sanadi propertyकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi property YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये हा चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन आपल्या बजेटमध्ये शेतजमीन विकत घेता येईल आणि शेती करण्याचे स्वप्न त्यांना पूर्ण करता येईल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.